छत्रपती संभाजीनगर शहरातील सिद्धार्थ उद्यानातील बीओटी प्रकल्पात उभारण्यात आलेल्या गाळ्यापैकी 9 गाळे अनधिकृत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर 7 दुकाने रिकामी करून 2 गाळे पाडण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. महानगरपालिकेने शहरातील कोट्यवधी रुपये किमतीचे भूखंड बीओटी तत्वावरती अर्थात बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा विकसित करण्यासाठी विकासकांना दिले आहेत. मात्र हे प्रकल्प अगोदरपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. शुक्रवारी या संदर्भात बीओटी प्रकल्पांचा प्रशासक जयश्रीकांत यांनी आढावा घेतला. या संदर्भात ते म्हणाले की सिद्धार्थ उद्यानातील प्रकल्पांमध्ये भागीदारांमध्ये अगोदरपासूनच वाद आहेत. यामध्ये परिणामी महानगरपालिकेचे नुकसान होत आहे. सिद्धार्थ उद्यान गाळेविषयी शुक्रवारी महानगरपालिका प्रशासक यांनी आढावा बैठक घेतली आणि यावेळी गाळेधारकांची उपस्थिती होती. शहरातील सिद्धार्थ उद्यानात सुमारे 7000 चौरस मीटर जागेवरती व्यापारी संकुल आणि पार्किंग उभारण्यासाठी 17 वर्षापूर्वी महानगरपालिकेने 2006मध्ये डेव्हलपर यांना विकसित करण्यासाठी दिली होती. त्यामध्ये भागीदाराने जवळपास अंदाजे 2 विंग बी आणि सी विंगमध्ये 50पेक्षा जास्त गाळे तयार केले होते. शुक्रवारी महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी उद्यानात याविषयी आढावा घेतला. मंजूर असलेल्या गाळेपेक्षा अधिकची गाळे आणि रस्त्यात दुकाने उभारण्यात आली असल्याची निदर्शनास आली. यातील सी विंग आणि बी विंगमधील 9 गाळे अनधिकृत बांधकाम असल्याने यातील सी विंग 2 दुकाने पाडण्याचे आदेश आयुक्तांनी दिले असून उर्वरित 7 गाळे तात्काळ रिकामी करण्याचे सांगितले आहे. यासह या प्रकल्पातील सर्व गाळ्यांना मालमत्ता कर लावण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहे.